मोरया बाप्पा मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. ओम शांती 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 शांती. ओम शांती शांती शांती. भगवंत भगवंत भगवंत. पंचमहाभूतांनो तुम्हाला नमस्कार. पृथ्वी, आप, तेज, वायू, जल आणि आकाश या सर्वांना नमस्कार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरूंचे नाम स्मराहु, दत्तगुरूंचे स्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. मामा कोरडं खायला लागलाय, ठेवलंय हो, आहे ना? ठीक आहे ठीक आहे, असू दे. भगवंत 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 श्री गुरुदेव दत्त. विठू माऊली तू माई जगाची, सारीच विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. चाफ्याचं फुल, वा वा वा, thank you हा, thank you.
हो, आमच्या शेजारचं झाड आहे ते.
तुम्हीच घालायचं ना, घालायचं बाप्पाला घालते घ्या, छान.
घाला असू द्या. घाला.
तुम्हीच आणून घालताय वाटतं मधनं मधनं कधीतरी.
एकदा घातलं.
हा, मी बघितले होते.
होय, घातलं ते एकदा.
मग मी त्या दिवशी उशीर आले होते, मग मी फुल काढून मी घातले होते ते.
असू दे का.
नाही, मी दुपारी आले त्या दिवशी. मग म्हटलं आता दिवसभर मिळाले बाप्पाला, आता आपण घालावं. चला, thank you. हा, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्री जय हनुमान, जय श्रीराम, जय जय श्रीराम. मनोजं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपन्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. गर्जनं भवबीजानां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलय सदा भातु मे. भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकमुनिविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. मंगलमूर्ती मोरया. जय श्रीराम. <laughs> उत्साहाची मूर्ती, आई आई आई, शहाऐंशी वर्ष उत्साहाची मूर्ती. राधा स्वामी, राधा स्वामी, राधा स्वामी, राधा स्वामी, राधा स्वामी.
उभं राहिलेलं बसलं बसलं म्हणजे बसायचंच की हो. एक पाच मिनिटं बसूया आणि जाऊया. बसा जरा तेवढंच होय की नाही. हे बघा, हे इथली फुले काढू नयेत. हे बघा, हे फुलांचा गुच्छा यांचा आमचा. बघा हा फुलांचा गुच्छा आमचा. हा त्यालाच घालतात की सगळेजण. असं देव असं. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनी. एक फेरी मारून येते, मग जाऊया. तोपर्यंत तुम्ही इकडनं जायला का मी इकडनं येते. हा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण कर. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. कोण छत्री विसरून गेलं? हे छत्री कोण विसरून गेलं? कुठल्या? हा, छान पार्टी पार्टी सकाळ सकाळी पार्टी छान चालली आहे की. मस्त मस्त वाढदिवसाची पार्टी.
पोलीस मित्रांनी वेद फाउंडेशन आणखी प्रोबस क्लबतर्फे मला हे पारितोषिक मिळालं आणि हे त्याच्यामुळं सगळ्यांना म्हणलं या.
हा हा अरे वा, अभिनंदन. वा वा वा, छान छान. होय होय, कुठल्या तरी निमित्ताने सगळ्यांनी मिळून खायचं, होय की नाही हो? चटपटीत खायचं.
सगळ्यांमध्ये तुम्ही इन झालाय की.
<laughs> आहेच की बघा, आप आपाप आले की नाही. <laughs> तसं चला, छान वाटलं.
आणि बघा तुमच्या जगात ते स्लिम राहायचं असं काय करत नाही. आले
अहो मी स्लिम, खाऊन पिऊन स्लिम आहे मी.
हे द्या, प्लेट द्या.
दाने दाने पर लिखा होता है खाने वाले का नाम.
कुठे गेले आता मिस्टर?
ठीक आहेत की घरी आहेत की आहेत आहेत. बाकी काय तुमचं सगळं ठीक आहे? सगळ्यांचं तब्येत?
हे बघ की एवढं सकाळी भल्या पहाटे उठून एवढं खाल्लं म्हणजे सगळे
होय होय, एकदम बेस्ट बेस्ट, एकदम खरंच बेस्ट.
सकाळी आहे ना? सगळे मजेत असतात.
नाही, आणि मजेतच असावं. कुठं काय ठेवायचंय हो? एअर इंडियानी जावा नाही तर चालत जावा. कधी काय होणार काय सांगता येत नाही. ज्याचं आलं त्याला जायला पाहिजे.
हे चाय काय रे? बरं चला.
काय ट्रिप वगैरे काढता का नाही कुठली?
काढायची का आता काढायची
आता आता पाऊस कमी झाला की नाही?
जाऊन ये, जाऊन ये. नाही, पाऊस कशाला कमी होतोय हो.
नाही हो, हे राहणं भयंकर डेंजरस आहे आता.
<laughs> यावर्षी पा होय, खूप सगळीकडेच डेंजरस आहे.
इतके हे आले ॲक्सिडेंट, दंगाबस्ती लोकांची फार झाली आहे.
आता आमचं विचार तर चालू आहे की कुठे संगमला जायचं आहे.
गर्दी फार झालेली आहे.
अरे वा, कुडेल संगमला. छान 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 छान.
घेतली पाहिजे काय?
चल येऊ. चला झालंय नाश्ता, नाश्ता करूया आता. हा पहिला डोसा घातलेला आहे. या हो ना, त्यांच्या काहीतरी काहीतरी रोज म्हणजे काहीतरी पार्ट्या असतात, मग तिथली सगळी ओळखीचीच आहेत की सगळेजण. मग नाही, मग घ्या की ती चटणी घ्या की. लोणी लोणी आहे की दुसरं? ते सगळं हाताने काढून घ्या, तुम्हाला आवडतंय म्हणून. आणि इकडं लोणी आहे हो, हे घ्या, इकडं आहे लोणी, ते हाताने सगळं काढून घ्या. सगळेजण विचारत असतात तुम्हाला. खरं तर तुम्ही संध्याकाळी जायला हरकत नाही बागे बागे, ते काय तुम्हाला जमत नाही काय कोणास ठाऊक. चला हे घ्या लोणी, हं, ते घासायला टाका लगेचच. आत्ता तिथं तो सिनियर सिटीजन ग्रुपचा कार्यक्रम चालला होता ना, सगळी ओळखीचीच, मग जरा खाल्लं घासभर मी पण. मग म्हटलं चला व्हिडिओ करूया काय, सगळ्या आनंदाने व्हिडिओला तयार. आणि काही काही लोकांना व्हिडिओ केला की मेसेज करून करून सांगतात, आमचा व्हिडिओ करू नका, आमचा व्हिडिओ डिलीट करा. जसं काय हे म्हणजे कोण सुपर सेलिब्रिटी असल्यासारखं लोक काही काही वागतात, पण स्वतःहून लोक <laughs> आमचा करा आमचा करा व्हिडिओ. घालू, किती सुंदर निघालंय बघा डोसा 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 डोसा. चला आता आपणही नाश्ता करूया. मस्त मस्त डोसा, चटणी, लोणी. ताजं ताक असलं की अप्रतिमच. मला तर काही वेळेला असंच वाटतं, हे विकतचे जे असतात ना, काही ते आंबवलेलं फांबवलेलं नसते, असं पीठ करून आणतात. रेडीमेड ताक एवढंसं घातलं की वाटेल तेवढा आंबल्यासारखा लागतो तो. मस्त फर्स्ट क्लास. हे मी काल घेतलं साठ रुपयाला. हे बघा किती छान आहे, नाजूक आहे ना खूप, मस्त आहे की नाही. काय घातलंय कानात, काहीतरी घातलंय, लक्षात येईना. मस्त आहे की नाही. चला मल्टीव्हिटॅमिन घेऊया. झालं थांब एक मिनिट. विशिष्ट वयानंतर मल्टीव्हिटॅमिन सगळ्यांनी घ्यायची. चला तुम तुम्ही पण घेताय का नाही मावशीबाई? घ्यायलाच पाहिजे, म्हणजे एवढं काम केलेलं असते की नाही, त्रास होत नाही. चला या, चहा घ्या, थोडंसं काहीतरी खाऊन घ्या. बोला. अगं आई. या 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 या, घालते बाई ग बाई, ये. हं, घ्या घ्या, घातलंय बघ, जा की बाबा, घातलंय रे. काय बाई, आता मी इथं बसून चाललंय माझं एवढं खरं. महाराजांचं काय झोपमोड होईना, दूध पिऊन गरगरीत बसलेत. चला, दारासमोर आली होती भाजी, घेतली. दहा रुपयाची कोथिंबीर, दहा रुपयाचं आलं आणि दहा रुपयाची हिरवी मिरची. किती छान उगवलंय बघा सगळं, मस्त वाटते की नाही सगळं, सुंदर दिसते. याला फूट आली आहे, याला फूट आली आहे, याला फूट आली आहे, याला फूट आली आहे. मस्त मस्त झालं की नाही. गार्डन दिल गार्डन गार्डन हो गया. हे सगळं स्वतः बाहेरून माती आणून लावलेलं आहे बरे का, मस्त मस्त सुंदर सुंदर. आणि हे बघा काय काय केलेलं आहे, कसं कसं लावलेलं आहे बघा. तर ही पन्हाळी वरची काढलेली होती, त्याच्यामध्ये लावले. अभी नो फुलं, ओनली पारिजातक, ओनली पारिजातक है अभी, नो फुला. फुला रे फुला रे फुला फुला. आता ह्या एक दोन कांडक्या बाहेर पडल्या होत्या बागेच्या, तर सकाळी पकडून आणल्यात त्या. तर हे लावूया, कटिंग करूया आणि लावूया. ही जाड आहे ना कांडी, त्यामुळे ही कुठं पण कशी पण लावली तरी लागणारच आहे. चला मस्त छंद आहे नामाचा. अहो इथं बादलीत एक फूल आलेलं बघितला नाही तुम्ही? आता वृक्षारोपण करूया कुठेतरी.